शेंदुराची मूर्ती त्याला नागवेलीचं पान, पाहता तुझं रूप येडामाय हरवून जातंय देहभान. करतो तुझ्या नावाचा जय जयकार, देऊन तुला हळदी कुंकाचा मान. आई राजा उदे उदे. एखाद्याच्या कष्टाचा घास जर हिसकावून घेत असाल आणि तुम्हाला वाटत असेल ती येडामाय तुम्हाला माफ करल, हे अतिशय चुकीचं आहे. ती येडामाय तुम्हाला कधी माफ करणार नाही, कारण की ती तिच्या लेकराच्या डोळ्यामध्ये एक पण अश्रू बघू शकत नाही. तिच्यासाठी तिची लेकरच सर्व काही आहेत. भक्ती केल्याशिवाय देव दिसत नाही, सेवा केल्याशिवाय स्वर्ग मिळत नाही आणि पैशाशिवाय हे जीवन जगता येत नाही. मग तू सांग येडा माय, मी भक्ती करू का पोट भरू? सांग येडा माई, मी काही करू? दुष्काळाच्या काळामध्ये सुद्धा माझ्या आबाजी पाटलांना गोरगरिबांची मदत केली, त्यांना अन्नदान केलं, एकाही लेकराला कधी उपाशी झोपू दिलं नाही. म्हणून माझ्या येडामाईला त्यांची सेवा एवढी आवडली, म्हणून माझी आई त्यांना भेट देण्यासाठी त्यांच्या वाड्यावर गेली, त्यांना आशीर्वाद दिला आणि आज त्या आबाजी पाटलांमुळं ती येडामाई येरमाळ्यामध्ये आली आणि आज त्यांच्यामुळं या येडामाईची सेवा करण्याचं सुख आम्हाला मिळालं. हेच आमच्यासाठी भरपूर आहे. आई राजा उदे उदे. चांगल्याने चांगलं आणि वाईटाने वाईट समजलं मला, पण माझ्या वाईट वेळेत कोण कामी नाही आलं. सर्व माझ्यापासून आपोआप दूर झाले आणि त्याच वाईट वेळेमध्ये येडामाईनं माझा हात पकडला आणि मला येरमाळ्याला घेऊन गेली आणि माझं गाराण ऐकून घेतलं आणि या आईनं मला लेकरावानी जीव लावला.
तिनं मला लावला जीव गुळावानी ग्वाड, रानचं मी पाखरू पण लेकरावानी लाड.
द्यायला काचाचं घरही दिलं असतं मला माझ्या येडामाईनं, द्यायला काचाचं घरही दिलं असतं मला माझ्या आईनं, पण दगड मारणारा शेजार माझ्याकडे भरपूर आहे, म्हणून मी या आईला नको म्हणलो. जेवढं दिलं तेवढं भरपूर दिलं येडामाई, फक्त सुखा दुःखा तुझा हात माझ्या डोक्यावर राहू दे आणि माझ्या प्रयत्नांना यश मिळू दे.
द्यायला देशील तू काचाच घर, द्यायला देशील तू काचाच घर, पण दगड मारणाराचा नको ग शेजार. द्यायला देशील तू काचाच घर.
नमस्कार मित्रांनो, माझं नाव गणेश आहे आणि तुमच्या सपोर्टमुळे आणि येडामाईच्या आशीर्वादामुळे मी एक नवीन गाणं घेऊन येत आहे आणि त्या गाण्याची पहिली लाईन आहे, माझ्या सेवेचं फळ मला दे आणि येडामाय माझ्या घरी आनंदाने ये. येडामाय पुढचा जन्म मला फुलाचा दे आणि तेच फुल आई हार बनून तुझ्या गळ्यात पडलेला असावा.
हार बनून तुझ्या गळ्यात पडावा, गळ्यात पडाव ग माय गळ्यात पडाव. हार बनून तुझ्या गळ्यात पडाव, गळ्यात पडाव ग माय गळ्यात पडाव.
विश्व निर्मिले त्या देवाला आईची नाही माया. आई नाही तर कोणच नाही आपल्या या जगामध्ये. लेकरू संकटात असता या आईच्या जीवाची लाही लाही झाली. माझ्या आनंदासाठी एवढा त्रास सहन केला या आईनं, म्हणून सर्वांच्या आधी मी माझ्या येडामाईचं नाव घेतो. म्हणून सर्वांच्या आधी मी माझ्या आईचं नाव घेतो. येडामाईचं लेकरू मी. या आईच्या शब्दाचं पालन करणं, येडामाईची सेवा करणं हा माझ्या आयुष्यातला सर्वात महत्त्वाचा नियम आहे. आणि ज्या दिवशी या येडामाईचं नाव माझ्या ओठावर नसल तो दिवस माझ्या आयुष्यातला शेवटचा दिवस असल. आई राजा उधे उधे. येडामाईची सेवा करत असताना कित्येक जणांनी मला नावं ठेवली. या आईच्या सेवेमध्ये मला वेडं समजलं गेलं, पण मी ह्या लोकांचं काही ऐकलं नाही. माझ्या येडामाईची सेवा करत राहिलो. लोक फक्त नावं ठेवण्यासाठी असतात आणि या माझ्या येडामाईला माहिती आहे माझं मन कसं आणि मी कसं आहे. येडामाय गायीपासून वासरू दूर झाल्यावर त्या वासराला कळत नाही गायीपर्यंत कसं जावं ते. तसंच आई तुझ्या या लेकराचं झालं आहे. तो तुझ्यापर्यंत येण्याचा प्रयत्न करत आहे, पण अडीअडचणीमुळे आई तो येऊ शकत नाही. त्याच्या अडीअडचणी सर्व दूर कर आणि त्याला बोलव तुझ्या येरमाळ्याला. आई राजा उदे उदे.